4, 1, 2, 3, 3, 4. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. झिंपोरी झिम कपाळात भिंग, भिंग गेला फुटून पोरी गेल्या उठून. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. आंब्याची डाळी टपटप खेळी, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळी. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. सर सर गोविंदा येतो, माझ बाई गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला. 1, 2, 3, 3, 4. 1, 2, 3, 3, 4. 1, 2, 3, 3. अशी आपली महाराष्ट्राची शान मंगळागौरी छान. अशा अनेक परंपरा आपण मराठीपण म्हणून जपत असतो. दारात तुळशी वृंदावन म्हणजे मराठीपण. अंगणात रांगोळी म्हणजे मराठीपण. नाकात नथ म्हणजे मराठीपण. साडीत साडी नऊवारी म्हणजे मराठीपण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पाहिल्याबरोबर आदराने नतमस्तक होणे म्हणजे मराठीपण. जिजाऊ सावित्रीच्या फुगडी मजेत घातली, मजेत घातली. षटकोनाला कोणचा कोणचा, फुलपाखराची फुगडी पहा, फुगडी पहा. चला आता आपण पाहूयात काही अजून फुगड्यांचे प्रकार आणि त्याचबरोबर खेळ सुद्धा. आरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, आरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर. माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर बाई, चंद्राची कोर. माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर बाई, चंद्राची कोर. चला आता आपण पाहूयात कमळातली देवी. पहा सर्वांनी आमची कमळातली देवी कशी गरगर फिरते ते. गरगर गिरकी तव्यावर तव्यावर, कमळ फुललंय पाण्यावर पाण्यावर. भांड्यावर भांड आपटलं की भांडण होतं, पण लाटण्यावर लाटण आपटलं की खेळ होतो, बरं का? लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिला मला सारंगी पेट्या. साजणी सो साजणी सो, बेलाच्या झाडाखाली महादेव कृष्ण गुजरी राधा गुजरी, कुंतीवरचा हार ए, काय करू माय, काय करू माय, कुंकीवरचा हात माझा नेला की काय? लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या, लाट्या बाई लाट्या. पुरे पुरे. सू सू किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू, आला ग बाई दुधणी, कापूस द्या ओ पिंजणी. किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू, किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू, किकीचं पान बाई की की, सागर मासा सू सू. बरं लवली लवली टुम, ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम, ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम, ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम. अगं ताम तवली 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 कंबर लवली लवली टुम. चला आता आपण गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चुणी नाही मला. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, घुमे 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 घुमे. होळी होळी चालली माहेरला, आई बाबांच्या गावाला, तुझी माझी जोडी आपण खेळू होळी. मंगळा धुणं धु सासऱ्यांचं धु धु धु, सासूचं धु धु धु, दिराचं धु धु धु, यांचं धु, धुणं धु, धु बाई धु, धुणं धु. झाला फोडणीचे पोहे कशाला, पहिला माझा संदेश ग, सर्व आपण एक ग, जाती पाती दूर करा, नाती आपण जपू ग, सासू सासऱ्यांना आई बाबा समजा ग.